खानापूर आटपाडी मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार वैभव सदाशिव पाटील यांनी विटा येथे मतदान केंद्रावर जाऊन रांगेत उभारून मतदानाचा हक्क बजावला. त्यांच्यासोबत पाटील कुटुंबातील वडीलधारी मंडळी, प्रमुख ज्येष्ठ मंडळी यांचे शुभाशीर्वाद घेऊन मतदानाचा हक्क बजावला. यावेळी वैभव दादा यांनी मतदारांना लोकशाही बळकट करण्यासाठी प्रत्येकाने वेळात वेळ काढून मतदान करावे असे आवाहन केले. मतदारसंघातील वातावरण आपणास खूप पोषक असून मतदारांच्या व कार्यकर्त्यांचा प्रचंड असा उत्साह आहे व या निवडणुकीत आपलाच विजय असेल असा आत्मविश्वास त्यांनी व्यक्त केला.